काही नाही, ठेवतो.
आम्हाला राशन आणायचं होतं, तर आम्ही राशन आणायसाठी गेलो होतो, कारण वाटप चालू होता कंट्रोलमध्ये. तर त्याच्यामध्ये ते बाकी लोकांना घेऊन निघून गेले. आम्ही दोघेच मायलेकी राहिलो होतो मागे. तर मी म्हटलं, "भाऊ, कंट्रोल देऊन राहिले का?" तर त्याची पत्नी म्हणते, "तुम कभी भी आएंगे तो इन लोगों को हम क्या राशन बांटते ही रहेंगे कि हम वही काम करेंगे क्या?" असं अशी म्हणून त्याची पत्नीनं म्हटलं. तर मग मी म्हटलं, "भाऊ, द्या ना," म्हटलं. तर नाही म्हणते, मशीन बंद पडली आहे म्हणून म्हणते, कसं देणार आहे? आणि दारू पिऊन आपलं लोणचं खात बसला होता टेबलवरतीच, कंट्रोल रूममध्येच, दयानंद बंकूवाले. तर आम्ही मग म्हणते की नाही, आता नाही देत. तर मी म्हणतो, ठीक आहे, नाही देत तर. तर हे माझ्या मुलीनं म्हटलं की काहून काकाजी, तुम्ही तर 9-9 वाजेपर्यंत देता बा कधी कधी. आज दिलं तर का होते, आईला उद्या कामाला जायचं आहे 8 वाजता. तर का म्हणे, जास्त शहाणी झाली का म्हणे तू म्हणे, मशीन बंद पडली असं मशीन सरकवून दिलं जोरसे टेबलवरती. आणि म्हणते, जास्त शहाणी झाली आहेस का म्हणते, तुला समजते का म्हणे, घे म्हणते, तुला घ्यायचं आहे तर चालू कर म्हणते मशीन म्हणते, तुला समजते का? तर मग म्हणते, उद्या सकाळी या म्हणून म्हणते 8 वाजता. तर मग मी म्हणलं, 8 वाजता नाही, मी कामाला जातो, तर तुझ्या मुलाला पाठव म्हणून म्हणे. तर ठीक आहे म्हणलं, आम्ही 8 वाजता येतो म्हणून आम्ही खालतंच उतरायला लागलो. माझ्या मुलाची मुलगी आहे 7 वर्षाची, ती होती आमच्यासोबत. तर तिला म्हणते ही मुलगी की चल बाई म्हणे, उद्याला येऊ म्हणून. तर त्याच्या पत्नीला असं काय वाटलं माहिती नाही, "ए, क्या बोली रे, क्या बोली रे, किसको क्या बोली, ए, क्या बोली?" म्हणून ती अंगावर येत होती ते कंट्रोलमध्येच. तर मग नंतर आम्ही म्हटलं, काहीच नाही म्हणलं. ही म्हणते का, काकू, आम्ही तर काहीच नाही म्हणलं म्हणते. तर मग कंट्रोलवाला म्हणते की बंकूवाले
म्हणली म्हणून, म्हणली म्हणे तू आणि मग आम्हाला धक्का देऊन बाहेर हे केलं.
तू म्हणे, म्हणली नाही तर काय म्हणे. मग दोघे नवरा बायको मिळून कंट्रोलच्या रूममधून बाहेर काढलं आम्हाला.
बाहेर म्हणजे मारलं आणि हे केलं.
मारलं ते हे. मग नंतर मग आम्ही समोर आलो होतो, तरी मग नंतर पुन्हा त्याची पत्नी आणि तो, म्हणजे त्याची पत्नी अंगावर आली, मग तोही अंगावर आला. माझा गाऊन वगैरे फाटलेला आहे. तर हे राशन जे बी लोक आणण्यासाठी जातात, हे जर असे असं अत्याचार करतील तर दोघंही नवरा बायको, तर त्याचं राशन कॅन्सल करण्यात यावं.
बस.
दुसऱ्यालाही कोणी घेतील.
कोणालाही घेता
असा जर अत्याचार आज आम्हावर केलं, उद्याच्या दिवशी कोण्या दुसऱ्यावर नाही करतील ना, कमजोर पाहून.
आणि ते लोक खूप घाण घाण शिव्या पण देतात आणि घाणेरडे बोलतात. त्यांचं राशन आणायचं आणि नेण्याचा काही टायमिंग नसतो. त्याला जेव्हा टाईम असते तेव्हा राशन वाटतो तो, 10 वाजतले, 11 वाजतले, केव्हा पण, दुपारी असो किंवा सकाळीच असो, त्याचा काही टाईम नाही. म्हणून आम्ही पण वेळेवरच गेलो होतो आणायसाठी.